हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तर आज आम्ही आलो आहोत IKEAला. थोडीशी शॉपिंग करायची होती. इकडे रितिका बघते कॅमेरामध्ये. येस, तर आम्ही IKEAमध्ये आलो आहोत. थोडीशी किचनची काही काही शॉपिंग करायची होती त्यासाठी. तर येस, तुम्हालाही आज मी माझ्यासोबत दाखवणार आहे काय काय घेणार होतो. इथे का हाय करते इकडे तन्मय आणि आम्ही जस्ट आता लंच, पहिले आले आले लंच करणार आहोत. आणि बघा बाहेर खूप छान वाटतंय. संडे असून गा गर्दी खूप आहे इथे. पार्किंग स्पेस आहे पूर्ण. सेक्शनमध्ये रितिकाला टेंट आणि सगळं दिसलंय. नुसती तिची मस्ती चालली. बॉल खेळायला जाम आवडतो तिला. रितिका, कुकू.
जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं नाव आहे श्वेता आणि मी रिसेंटली europeमधल्या estonia या कंट्रीमध्ये मूव्ह झाली आहे आणि इथले शॉपिंग, ट्रॅव्हल, लाईफस्टाईलचे व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करत असते. तुम्ही ते बघितले नसेल तर जरूर बघा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
हा सगळा तव्यांचा सेक्शन आहे. मेन माझा पोळीचाच तवा खराब झाला आहे आणि इथे इंडक्शन असल्यामुळे मी जो इंडियातनं तवा घेऊन आले त्याचा पण उपयोग होत नाही. पोळी खायचा तवा आहे ना, आवडते ना तुला? रितिकाचा आता पेशन्स संपत चाललाय, झोपायला लागली तिला. त्या ट्रॉलीतनं उठून आली कडेवरती. इथे आम्ही आता लाईट सेक्शनमध्ये आलोय. हो, परत संडे. मस्त छान छान लावले तिथे वेगवेगळ्या प्रकारचे लाईट्स. हो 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 इकडे जसं थंडी खूप असते तर इकडे मीडियम टेम्परेचर, त्याच्यानंतर इकडे अजून एक आहे, हे थोडंसं कमी गरम होणारी, अशा दोन चार याचे प्रकार मिळतात. बाकी बऱ्याचशा गोष्टी आपल्या IKEAमध्ये जशा आहेत तशाच आहेत, फक्त या चादरी जरा मला इथे वेगळ्या वाटल्या. इकडे मे बी वेदर खूपच थंड होतं, त्याच्यामुळे यांच्या वेदरप्रमाणे इकडे या गोष्टी ठेवल्या. बाकी अदरवाईज आपल्यासारखंच आहेत सगळ्या गोष्टी.
लाकडाची छान छान खेळणी ठेवलीत. ते सगळं आर्टिफिशियल प्लांटचं सेक्शन आहे. Oh, thank you, thank you so much. <laughs> हा असाच बेड आपल्याकडे पण आहे, रितिकाचा सेम. तन्मय बघ आपल्याकडे जो बेड, पण ॲक्च्युली आम्ही तो सेकंड हँड घेतलेला. आता बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी घेऊन झाल्या आहेत. आता एक्झिटच्या दिशेने चाललो आहे आपण.
रिअल प्लांट आहे, रिअल प्लांट आहे.
रिअल प्लांट आहेत? अच्छा, इथे रिअल प्लांट आहेत, मला वाटलं आर्टिफिशियल आहे.
आर्टिफिशियल पाठी होतो तो.
मस्त मस्त आहे. इकडे गार्डनमध्ये किंवा बाल्कनीमध्ये ठेवण्याचे फर्निचर्स आहेत. ते छोट्या मुलांचे टेबल्स. असे रितिकाच्या स्कूलमध्ये काय काय आहे. रितिकाची सध्या एंटरटेनमेंट चालली इकडे, कारण ती खूपच कंटाळली. <laughs> इकडे बघून असं कुठल्या तरी हॉरर ठिकाणी आल्यासारखं वाटतं. रात्री नाईट शिफ्ट वगैरे जे काम करत असेल त्यांना कसं वाटत असेल इकडे.
थांब, आता तुला
ते आम्ही आता चेकआउटच्या लाईनीत आलो आहे.
तुला एक काम एक काम.
रितिका बसली आहे. रितिकाला काहीतरी सापडलंय खेळायला म्हणून शांत आहे. लहान मुलांना घेऊन शॉपिंग करणं म्हणजे खूप डिफिकल्ट काम आहे. आज आता आमची शॉपिंग झाली, आम्ही निघालोय आणि हे जरा शहरापासून लांब आहे, सो टॅक्सी करून आता जातोय घरी. घरी गेल्यानंतर तुम्हाला सगळं दाखवते काय काय घेतलं.
आत्ताच आम्ही आयकियावरनं घरी आलो आहे. मी मस्त कम्फर्टेबल कपड्यांमध्ये चेंज केलं आहे आणि मागचा पसारा थोडा इग्नोर करा, कारण रितिकाची खेळणी ऑल ओव्हर the place सगळीकडे पसरलेली असतात आणि तिला ती उचललेली चालत नाही, कारण मग झोपेतनं उठली आणि तिला ते दिसलं नाही की परत ती सगळं उलटं करते आणि पुन्हा सगळा पसारा करते. तर आत्ताच ती झोपायला गेली. सो मला वेळ आहे तर म्हटलं चला पटकन दाखवते मी काय काय घेतलं. तर हे अशी एक मोठी पिशवी आहे माझ्याकडे, एवढी सगळी शॉपिंग केली आहे. तर जास्त नाही काही घेतलं, जेवढं गरजेचं होतं तेवढंच सामान आम्ही घेतलं, कारण आमच्याकडे टाईम पण खूप लिमिटेड होता. रितिका झोपायच्या आधी आम्हाला सगळं घेऊन घरी परत यायचं होतं. तर दाखवते आता मी लव पटकन तुम्हाला काय काय आहे. तर पहिली वस्तू आहे या अशा दोन उशा घेतल्या आहेत, ही आणि ही सेम दोन उशा. रितिकाचा बेड आहे जो मी क्लिपमध्ये दाखवला होता, तर तिकडे साईडला जरा ठेवायला, because झोपेमध्ये मुलं खूप लोळतात आणि मग ते लागतं साईडला काहीतरी, कडेला भिंत किंवा जे त्याचे साईडचे स्टँड आहेत ते लागतात तिला, त्याच्यामुळे तिकडे ठेवायला मला हवे होतं. सो अशा दोन उशा घेतल्या आहेत. त्यानंतर हे नॉर्मल किचनच्या आपल्या घासण्या असतात त्या. Then हे एक बीब घेतलं आहे असं. पुढची वस्तू आहे हे असे दोन स्टँड घेतलेत, याच्यासोबत हे पण दिलं आहे त्यांनी असं ते खाली ठेवायला, म्हणजे काही गरम वगैरे आपण डायरेक्ट खाली न ठेवता याच्यावरती ठेवायचं, सो त्यासाठी हे दोन. <clears throat> पुढची वस्तू आहे असे किचन टॉवेल्स, हे आपल्याला किचनमध्ये लागतातच. हे ऑलरेडी एक सेट होता माझ्याकडे, पण लागतात मला हे बऱ्यापैकी, ते क्लीन ठेवायला सगळं बरं पडतं. एक हात पुसायला आणि एक ताटं वगैरे पुसण्यासाठी दोन वेगळे ठेवते मी, सो म्हणून एक. पुढची वस्तू आहे हे असे पायदान, आपण पाय पुसणं ज्याला म्हणतो. इथलं ॲक्च्युली जे वुडन फ्लोरिंग आहे तिकडे आपले जे इंडियाचे काय बोलतात त्याला पायपुसणी असतात तिकडे नाही होत, ते ॲब्झॉर्ब नाही करत पाणी बरोबर. सो हे असे दोन घेतलेत मी, हे आणि हे एक, असे दोन मी घेतले. त्यानंतर अजून टॉवेल्स हे बाथरूमसाठी घेतलेत, हात पुसायला वगैरे आपल्याला लागतात. याला असं हे पण दिलं आहे यांनी असे लटकवायला, हा आणि हा एक हा कलर, असे दोन घेतले.
त्यानंतर मेन महत्त्वाची वस्तू ज्याच्यासाठी मी गेली होती ते म्हणजे हे दोन तवे. हा ॲक्च्युली एक छोटा तवा आहे, इंडक्शनचा आहे हा प्रॉपर. लहान एवढा माझ्या हाता एवढाच आहे. तिला पटकन घावण किंवा पॅनकेक्स वगैरे करून द्यायला असे बरे पडतात छोटे. सो त्यासाठी एक एक हा एक मेन पोळ्यांचा, हा पण इंडक्शनचा आहे. हाच माझा आधीचा जो होता तो खराब झालेला, तर येस हा एक हे खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर असा अजून एक फ्राईंग पॅन हा असा एक घेतला आहे. हा पण इंडक्शनचाच आहे. येस, इंडक्शनचाच आहे. याच्यावरती सिम्बॉल यांनी दाखवले कशा कशासाठी आहेत. त्यानंतर हे हे असं घासायचं घेतलं आहे मी एक. आपल्या इंडियाला जसं आपल्याकडे लोखंडाच्या घासण्या असतात दुधाचं भांडं वगैरे क्लीन करण्यासाठी, तर इकडे असं नाही मिळत. इकडे हे असंच वापरतात इथे सगळेजण. सो मी कधी नाही वापरले हे आजपर्यंत. सो फर्स्ट टाईम घेतलं आहे मी. सो बघूया आता हे कसं आहे. त्यानंतर हे हा एक टेंट घेतला आहे रितिकासाठी. सो तुम्ही ते क्लिपमध्ये बघितलं असेल, याच्या आधीच्या क्लिपमध्ये जे चिल्ड्रन सेक्शनमध्ये असे टेंट लावले होते आणि रितिका तिथे खूप छान खेळत होती. सो म्हटलं तिच्यासाठी घ्यावा, म्हणजे तिचं पण जरा एंटरटेनमेंट होईल, because आता इकडे स्नो वगैरे चालू होईल लवकरच विंटर्समध्ये, मग बाहेर जायचे खूप लिमिटेशन्स येतात. सो मग तिला घरी एंगेज ठेवण्यासाठी म्हणून अशा काही काही वस्तू मी घेऊन ठेवल्यात थोड्याशा. सो येस, ही अशी काही आपली शॉपिंग होती. असा होता आजचा आपला हा व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.